नमस्कार प्राणी मित्रांनो, मी डॉक्टर vikas kalyankar, प्राध्यापक, तोष्णीवाल महाविद्यालय सेनगाव. आज आपणाला अझोला कल्चर या विषयाबद्दल बोलणार आहे. अझोला हे एक टेरिडोफाईट प्रकारचे म्हणजेच अगदी सावलीच्या जागी आढळणाऱ्या प्रकारची वनस्पती आहे. ही वनस्पती प्राण्यांसाठी प्रोटीन सोर्स म्हणजे प्रथिनांचा सोर्स म्हणून खूप चांगलं काम करते, प्रथिनांचा स्रोत म्हणून खूप चांगलं काम करते. आणि ही थोड्या थोड्या प्रमाणात दररोज जनावरांच्या खाण्यात गेल्यास दुभत्या जनावरांचं दूध वाढतं आणि इतर जनावरांचीही शारीरिक क्षमता वाढते. तर हिला लावण्याची विधी कशी? आपल्या शेतात दोन बाय दोन मीटर बाय दोन मीटरचा एक खड्डा करून घ्यायचा. त्याची निघालेली माती ही आजूबाजूच्या पाळूवर टाकायची आणि त्यात हळुवारपणे जाड असं पॉलिथिन आथरायचं. जाड पॉलिथिन आथरल्यानंतर त्यात त्या ते समतल करून घ्यायचं. समतल करून घेतल्यानंतर त्यात पाच टोपले मा माती आणि पाच टोपले शेणखत टाकायचं. ते टाकल्यानंतर आठ दिवस त्याला तसंच ठेवायचं. आठ दिवस ठेवल्यावर त्यात अर्धा किलो सिंगल सुपर फॉस्फेट हे टाकायचं. सिंगल सुपर फॉस्फेट टाकल्यानं त्याची अल्कल अल्कलिनिटी कमी होऊन त्याच्यात अल ॲसिडिटी वाढते, म्हणजे त्याचं त्याचा सामू जो आहे तो आम्लाई धर्मीपासून आम्लधर्मीकडे जातो आणि ते आदर्श माध्यम बनतं अझोला कल्चर टाकण्यासाठी, अझोलाचं वाढी वाढीसाठी. अशावेळी अझोला हे आपल्या जवळपासच्या कृषी विज्ञान केंद्रातून विकत आणायचं, जे दोनशे ते अडीचशे रुपये प्रति किलोग्राम मिळतं. ते अझोला कल्चर आणल्यानंतर त्याला त्या तळ्यात सोडायचं आणि ते हळूहळू वाढायला लागतं. जेव्हा ते हळूहळू वाढतं तेव्हा आठ ते पंधरा दिवसात ते तळ्याचा पूर्ण आकार घेतं. तळ्याचा पूर्ण आकार घेतल्यानंतर त्यातून दररोजचं पाव किलो अझोला काढायचं आणि ते स्वच्छ धुवून ढेप किंवा कळणा यासोबत मिक्स करून जनावराला खाऊ घालायचं. जी जनावरं रोजची चार लिटर दूध देतात ती पाच ते सहा लिटर दूध द्यायला लागतील एक आठ दिवसाच्या अंतराळानंतर. तर हे हे आपल्याला आजच्या बदलत्या जीवनात ज्यांची सोर्स ऑफ इन्कम शेतकऱ्यांची कमी कमी होत आहे त्यांना एक चांगलं वरदान म्हणून कामाला येऊ शकतं. आणि त्याला क- करण्याची विधी कशी, तर हे मी काही फोटोज दाखवलेले आहेत. ह्या फोटोमध्ये ही मुलं अझोला कल्चर सोडताना दिसत आहेत आणि अझोला कल्चर सोडून पंधरा दिवस झाले की पंधरा दिवसानंतर अझोला कल्चर तळ्यात हा असा आकार घेतं. हा आकार घेतल्यानंतर त्याला काढायचं का काढणं सुरू करायचं. हे काढत राहिलं की दिवसेंदिवस त्याची दिवसेंदिवस त्याची आकार वाढतच राहतो आणि आकार वाढत राहिला की आपण त्याचा फायदा घेत राहायचा. दर दहा दिवसाला एक तृतीयांश पाणी त्या तळ्याचं बदलून घ्यायचं आणि दर सहा महिन्याला एकदा त्याची मात माती आणि शेणही बदलून घ्यायचं, जेणेकरून सर्व न्यूट्रिएंट्स हे फ्रेश राहतील. आणि इतर गोष्टीमध्ये सांगायचं झालं तर हे एक बदलत्या जीवनशैलीत वरदान आहे, जेणेकरून दूध दुभती जनावरंही भरपूर ज दूध देतील. हे गाई, म्हशी आणि शेळी ह्या प्राण्यांसाठी सर्वोत्तम असं खाद्य आहे. याचा आपण वापर करालच अशी अपेक्षा. काही अडचण असल्यास मला फोन करा. माझा फोन नंबर आहे पंच्याण्णव एकोणतीस बारा सदुसष्ट शहात्तर. धन्यवाद.